नाही नाही नाही, त्या क्रांतीवीर चित्रपट बघितला असेल तुम्ही, त्यात आहे नाना पाटेकर म्हणतो अच्छाई इतनी करो जितनी अच्छाई लगे. नऊ वाजतापासून आहे सभापती महोदय, आता बेल वाजवणार नाही अशी अपेक्षा करतो, तर पाच सात मिनिटं शेतकऱ्याच्या विषयावर बोलू द्या. आताच आषाढी एकादशीला महाराष्ट्राच्या सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी पांडुरंगाकडे एक साकडं घातलं होतं की महाराष्ट्राचा शेतकरी सुजलाम सुफलाम होऊ दे, आणि त्या सुजलाम सुफलाम शेतकरी होण्याच्या दृष्टीनंच आपल्या स- सरकारचं एक पाऊल आहे. सर्वात मोठी अडचण ग्रामीण भागातली आहे. इथं सभागृहामधले सुद्धा अनेक सदस्य हे ग्रामीण भागाशीच नाळ जुळून आहेत. महसूल च्या अंतर्गत जी जी काही नवीन त्यांनी नियमावली आणलेली आहे त्यांच्या डिपार्टमेंट अंतर्गत, त्यामध्ये शेतकऱ्याच्या बांधाची भांडणं, हा परवाच्या दिवशी एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला होता, त्यात शेतकऱ्याला न्याय भेटल्यानंतर सुद्धा दुसरा संबंधित शेतकरी त्याला अडवतो, त्याच्यावर हल्ले होतात आणि त्यामध्ये पोलीस प्रशासनाचा सहभाग नसतो. किती मिनिटं बोलवते सांगा, म्हणजे किती मिनिटं आहेत माझ्याकडे तेवढंच बोलतो.
जेवढं कमी बोलाल तेवढं आम्हाला जास्त आनंद होईल.
नाही नाही नाही, त्या क्रांतीवीर चित्रपट बघितला असेल तुम्ही, त्यात आहे नाना पाटेकर म्हणतो अच्छाई इतनी करो जितनी अच्छाई लगे. नऊ वाजतापासून आहे सभापती महोदय, आता बेल वाजवणार नाही अशी अपेक्षा करतो, तर पाच सात मिनिटं शेतकऱ्याच्या विषयावर बोलू द्या, कारण तांबेसाहेब दहा पंधरा मिनिटं बोलले, चांगलं बोलले, मी कुठं काय म्हणतो, चांगलं बोलले. धन्यवाद सभापती महोदय. दोनशे साठच्या प्रस्तावावर बोलण्याकरता मला आपण संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी आपला आभार मानतो. सरकारच्या वतीनं या दोनशे साठच्या प्रस्तावाचं मी स्वागतही करतो. आणि आताच आषाढी एकादशीला महाराष्ट्राच्या सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी पांडुरंगाकडे एक साकडं घातलं होतं की महाराष्ट्राचा शेतकरी सुजलाम सुफलाम होऊ दे, आणि त्या सुजलाम सुफलाम शेतकरी होण्याच्या दृष्टीनंच आपल्या स- सरकारचं एक पाऊल आहे. मी विदर्भातून येतो आणि विदर्भामध्ये खारपानपट्टा हा एक भाग शेतकऱ्याच्या दृष्टीनं शापित असलेला एक भाग आहे. त्यात आता वैनगंगा, पैनगंगा, नळगंगा नदीजोड प्रकल्प हा जर पूर्णत्वास गेला तर दहा लाख एकर जमीन ओलिताखाली येण्याची शक्यता असल्यामुळं तिथला शेतकरी हा नक्कीच सुजलाम सुफलाम होईल. आता ए आयचं जग आहे, ए आयच्या तंत्रज्ञानाचा वापर मोठ्या प्रमाणात होतोय. ए आयच्या माध्यमातून सुद्धा आपल्या सरकारने मातोश्री ग्राम समृद्धी शेत पानन रस्ते योजना अशा योजना विकसित करण्याकरता प्रयत्न सुरू केलेले आहेत. मात्र ग्रामीण भागातली सभापती महोदय परिस्थिती पाहिली तर पानन रस्ते हे सर्वात मोठी अडचण ग्रामीण भागातली आहे. इथं सभागृहामधले सुद्धा अनेक सदस्य हे ग्रामीण भागाशीच नाळ जुळून आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातली शेतकऱ्यांच्या शेतरस्त्याची परिस्थिती, पानन रस्त्याची परिस्थिती ही अत्यंत बिकट आहे. मी माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचं खरोखर अभिनंदन करेल की त्यांच्या माध्यमातून आता महसूल च्या अंतर्गत जी जी काही नवीन त्यांनी नियमावली आणलेली आहे त्यांच्या डिपार्टमेंट अंतर्गत, त्यामध्ये शेतकऱ्याच्या बांधाची भांडणं हा परवाच्या दिवशी एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला होता. त्यात शेतकऱ्याला न्याय भेटल्यानंतर सुद्धा दुसरा संबंधित शेतकरी त्याला अडवतो, त्याच्यावर हल्ले होतात आणि त्यामध्ये पोलीस प्रशासनाचा सहभाग नसतो आणि त्याला जर प्रोटेक्शन भेटलं तर तो शेतकरी त्याची शेती करू शकतो. पण त्यातही ज्या काही किचकट अटी होत्या त्यासुद्धा माननीय महसूल मंत्र्यांनी हटवल्या. तहसीलदारांच्या माध्यमातून पोलिसांसोबत त्या शेतकऱ्याच्या संरक्षणाबाबतीत सुद्धा सरकारने पाऊल उचलले. छोट्या किंवा अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी फार आशादायी ह्या गोष्टी आहेत. इथे माननीय पुर पाणी पुरवठा मंत्री राज्याचे गुलाबराव पाटील साहेब बसलेले आहेत. एक आहे की हर घर नल किंवा जलजीवन मिशनचे जी काही कामं गुलाबराव पाटील साहेब सुरू आहेत त्यामध्ये अंतर्गत गावातले रस्ते मोठ्या प्रमाणात खोदल्या गेलेले आहेत. पण आता पावसाळा तोंडावर आहे, रस्ते खोदल्या गेलेत, मात्र रस्त्याच्या डागडुज्या मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागामध्ये त्या अवस्था दिसतात. त्याच्यामुळं शेतामध्ये शेतमाल नेणे असेल, आता बियाणं आणण्याचा किंवा खतं बियाणं नेण्याचा जो काही काळ सुरू आहे खरीपाचा काळ, त्यामध्ये गावात सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या दुरावस्था होत आहेत. त्यामुळे ज्या ज्या भागात विशेषतः आमच्या अकोला जिल्ह्यामधले जे काही अंतर्गत रस्ते गावातली खोदल्या गेलेली आहेत जलजीवन मिशनच्या कामाकरता, त्याकडे आपण लक्ष देणं महत्त्वाचं आहे. <clears throat> आपल्या या दोनशे साठच्या प्रस्तावामध्ये जलयुक्त शिवार योजना, आज आता जलक्रांतीचे जनक स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेबांची जयंती आहे, ज्यांनी जलक्रांती या महाराष्ट्रात घडवली होती. तर जलयुक्त शिवार योजना ही निश्चितच शेतकऱ्यांना लाभदायक ठरलेली आहे. विदर्भातल्या नदीजोड प्रकल्प हा सुद्धा विदर्भाच्या शेतकऱ्यांकरता एक आशादायी किरण आहे. पानंद रस्ते असतील, शेतमोजणी असेल. शेतमोजणीच्या संदर्भात सभापती महोदय काय होतं की एखाद्या वेळेस आपण शेतमोजणीत आपल्याला दिसतंय की शेजारचा शेतकरी जो का काय दोन तास तीन तास आपल्या शेतात आलेले असतात, आपण आपल्याला शंका येते, आपण शेतमोजणी करता नजूलकडे अर्ज करतो, पण त्या नजूलच्या अधिकाऱ्यांना अति तात्काळ जरी मोजणी केली तर त्याला किती प्रलंब लागतो, किती विलंब लागतो आणि त्याच्यामुळं पेरणीचा वेळ निघून जातो. या शेतमोजणीत सुद्धा आमूलाग्र बदल करणं मला असं वाटते नजूल डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना सुद्धा यामध्ये सतर्क राहणं खूप महत्त्वाचं आहे. आपलं सरकार चांगलं काम करते आहे, मात्र दोनशे साठच्या प्रस्तावात एक शब्द खूप प्रामुख्यानं मला अधोरेखित करावा वाटतो की कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी अधिक सतर्क होण्याची आवश्यकता. याचा अर्थ असा आहे की शेतकऱ्यांच्यावर ज्या ज्या वेळेस संकट येतात ना त्या त्यावेळेस सरकारची भावना चांगली असते, सरकारची भूमिका चांगली असते, मात्र अधिकारी तो कुठलाही असू द्या. आता प्रदूषण नियंत्रण मंडळाचा एक विषय दरेकर साहेबांनी सभागृहामध्ये मांडला. ही गोष्ट खरी आहे की नदीमध्ये होणारं प्रदूषण, त्या प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्याचं काम प्रदूषण नियंत्रण मंडळाचं असतं. पण प्रवीणदादा, अनेक शहरामध्ये असे प्रदूषण नियंत्रण मंडळ आहेत जी फक्त शोभेची वास्तू म्हणून राहिलेली आहेत. त्या मस्टरवर तुम्ही गेलात, अनेक अधिकारी तुम्हाला फक्त त्याचा पगार घेताना दिसतात, पण प्रत्यक्षात काम करताना कुठं दिसत नाही. अशा अनेक ठिकाणच्या घटना आहेत. त्यामुळे हे अधिकारी तितकेच दोषी असतात जलप्रदूषणाच्या संदर्भात, नद्या प्रदूषणाच्या संदर्भात.
यांच्यावर सुद्धा लक्ष ठेवणं, सतर्क राहणं हे मला असं वाटते सरकार म्हणून सरकारची जबाबदारी आपण पार पाडत असताना लक्ष देणं महत्त्वाचं आहे. आता फार्मर I D एक सं कन्सेप्ट आपल्या सरकारने आणली, त्यामध्ये शेतकऱ्याची I D, त्याची नोंद आणि शेतकऱ्याला सरकारी योजनेचा लाभ ही योजना सुद्धा शेतकऱ्यांकरता खूप आशादायी ठरणार आहे. मुख्यमंत्री सौर कृषी योजना या योजनेच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना <clears throat> वीज बिलाच्या जाचातून मुक्त करण्याकरता या सरकारचं एक धाडसी पाऊल आहे. आपल्याला माहीत असेल की मागं मुख्यमंत्री शिंदे साहेब होते, आता Devendra Fadnavis साहेब आहेत आणि यांनी एक निर्णय पण घेतला होता की शेतकऱ्याची वीज बिल माफी, आणि ती वीज बिल माफी आपण करून दाखवली. लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांच्या वीज बिल माफीमुळेच त्या मायबाप शेतकऱ्यांच्या आशीर्वादावर आपण सर्व आज सत्तेमध्ये आहोत आणि त्यामुळं ही जी संकल्पना होती मुख्यमंत्री सौर कृषी योजना ही सुद्धा चांगल्या पद्धतीनं आज शेतकरी त्याचा लाभ घेत आहेत. सौर कुंपण योजनेच्या बाबतीत उल्लेख झाला. मी परत एकदा माननीय मंत्री महोदय आपल्याला विनंती करतो की सौर कुंपण योजना ही आपण शेतकऱ्यांना जसं मागेल त्याला शेततळं तशा मागेल त्याला सौर कुंपण, पण त्या कुंपणाचं कसं होतं की तुम्ही ग्रामीण भागात असता मंत्री महोदय, मोठ्या प्रमाणात तुमच्या ग्रामीण भागाशी नाळ जुळलेली आहे. रोही डुकरं ही जी झुंडीच्या झुंडी येतात आणि मग ते सौर कुंपण जे आपलं आहे ते साधारणपणे त्याची क्वालिटी जी आहे, कारण एक दीड फूट खोल खोदल्यानंतर सात आठ फुटाचा अँगल जर लोखंडीवर असून त्याला कुंपण केलं तर मग रोही असतील, नीलगाई असतील यांच्या झुंडाच्या झुंडा थोपवता येतात. पण जर त्याची क्वालिटीच नसली चांगली, म्हणजे काही ठिकाणी असे सौर कुंपण आहेत की एका हवेत उडून जातील, त्याच्यामुळे काय हरणाची जर धडक लागली तरी ते सौर कुंपण पडतं, त्या क्वालिटीत सुद्धा दुरुस्त करावं. आणि माझी मागणी मागच्या काळापासून आहे की मागेल त्याला शेततळ जसं मागेल त्याला सौर कुंपण, पण सौर कुंपणाची क्वालिटी सुद्धा दहा दहा फुटाचे पाईप, त्याला चांगलं कुंपण, जेणेकरून वन्यजीवांच्या हैदोसापासून शेतकऱ्यांच्या शेतीचं रक्षण करता येणार. दवाखान्याची परिस्थिती माननीय आरोग्यमंत्री महोदय या ठिकाणी आहेत. ग्रामीण भागामधल्या दवाखान्यामध्ये म्हणजे उपरुग्णालय असतात, तिथं ॲम्ब्युलन्सची परिस्थिती, ॲम्ब्युलन्सच्या ड्रायव्हरचे पगार थांबतात, त्यानंतर एकशे दोनच्या सेवा सुद्धा विस्कटतात. आता पावसात स्नेक बाईट सारखे प्रकार घडतात, त्यामुळे आदिवासी बहुल भागात किंवा ग्रामीण भागामध्ये ह्या सुविधा तात्काळ पुरवण्याकरता काय उपाययोजना करता येतील? काल तुम्ही सांगितलं केंद्र सरकार पण त्यासाठी आपल्याला फंड देत असतं, पण केंद्र सरकारच्या माध्यमातून दवाखान्याची दुरावस्था ती दुरुस्त करता आली पाहिजे. जिल्हा परिषदच्या शाळेत अशी परिस्थिती आहे की काही काही ठिकाणी एकाच दहा बाय दहाच्या मंदिराच्या सभामंडपात पाचवीपर्यंतचं शिक्षण, त्याच्यामुळे आता आपण प्रवेशोत्सव घेतला, विद्यार्थ्यांचं स्वागत केलं, तेवीस जूनला यावर्षी शाळा प्रवेश सुरू झाला. आम्ही पण आमदार म्हणून काही ठिकाणी गेलो. शालेय पोषण आहारामध्ये अशा ठिकाणी खिचडी शिजवल्या जाते ज्या ठिकाणी चूल आणि काही ठिकाणी इंधन पण नसतं. सिलेंडरची सबसिडी त्यांना मिळत होती, पण आता सिलेंडर सबसिडी मिळणं बंद झाली, त्यामुळं हे सुद्धा परत कार्यान्वित करून शालेय पोषण आहाराची परिस्थिती बदलता येऊ शकते का याकडे सुद्धा सरकारने लक्ष दिलं पाहिजे.
<clears throat> कृषी विद्यापीठाच्या बाबतीत आता माननीय सदस्य सत्यजित तांबे साहेबांनी सांगितलं, मी सुद्धा पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोल्याचा एक सदस्य आहे आणि कृषी विद्यापीठामध्ये अनेक विद्यार्थी शिकायला येत असतात, नवीन नवीन प्रयोग बघायला येत असतात. ॲग्रोटेकचा प्रयोग आमच्या कृषी विद्यापीठामध्ये दरवर्षी भरवला जातो डिसेंबरला आणि वेगवेगळे लोक तिथं येतात, विद्यार्थी येतात. पण ज्या पद्धतीनं <clears throat> त्यांच्या ज्या काही जागेची पूर्ततेच्या बाबतीत त्यांनी विषय काढला की जागा नाहीत प्राध्यापकांच्या, रिक्त जागा अनेक वर्षांपासून आहेत, त्यांना पाहिजे तेवढ्या प्रमाणात आर्थिक पाठबळ मिळत नाही. आमच्या अकोला कृषी विद्यापीठाला तर याबाबत थोडासा दुजाभावच दाखवला जातो. तर माझी सरकारला विनंती आहे की ज्या रिक्त जागा आहेत त्या तात्काळ भराव्या, त्याची पदभरती करावी आणि आता जे नवीन संशोधन करायला विद्यार्थी येतात त्यांना सुद्धा या माध्यमातून कृषी विद्यापीठात काही शिकता आलं पाहिजे, त्याकरता आपण सहकार्य या कृषी विद्यापीठातून झालं पाहिजे. मागं सदाभाऊ खोत यांनी शेतकरी जनगणनेचा एक विषय काढला होता, या वाक्याचं मी समर्थन करतो की शेतकऱ्याची जनगणना झाल्याशिवाय, कारण शेतकरी या देशात मध्यमवर्गीय शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी आणि शेती असून फक्त कागदावरचा शेतकरी, म्हणजे शेती असणे आणि शेती कसणे हे दोन वेगळे वेगळे प्रकार आहेत. सभापती महोदय, काही लोक आपल्या भाषणात सांगत असतात भारत हा कृषीप्रधान देश आहे. भारत जर खरंच कृषीप्रधान देश असता तर या देशातली सर्वात मोठी बिल्डिंग ही शेतकऱ्याची असती. दुर्दैवानं ती अदानी अंबानीच्या त्या बिल्डिंग आहेत. त्याच्यामुळे कृषीप्रधान देश आहे असं म्हणणं, मला असं वाटतं यातच एकदा संशोधन केलं पाहिजे की शेतकऱ्याच्या जीवनात आमूलाग्र बदल आणण्याकरता आपण काय करतो. जसं काल मी स्वतः त्या मिटिंगला होतो सेल्फ डेव्हलपमेंटच्या, म्हणजे गृहनिर्माण स्वयं प्रकल्पाच्या, प्रवीण दरेकर साहेबांनी एका महिन्यामध्ये जो अहवाल सादर केला तो छोटं बुकलेट तर मी पण वाचलं, पण एखाद्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारे त्या प्रकल्पाचं स्वागत करणं आणि सर्वसामान्य माणूस आणि जो घेणारा आहे किंवा त्यामध्ये बिल्डर म्हणजे दलालच बंद, थेट संपर्क अशी जी काही योजना आणली, अशा योजना म्हणजे दरेकर साहेबांनी त्या बाबतीत घेतलेली भूमिका असेल तशीच भूमिका या शेतकऱ्यांच्या संदर्भात आपण जर घेतली तर मला असं वाटते मोठा आमूलाग्र बदल कृषी जीवनात सुद्धा होऊ शकतो. हे काही बरंच काही शिकण्यासारखं आहे. याच्यामध्ये अधिक वेळ आपला न घेता मला काही गोष्टी सुचवायच्या आहेत. शेतकऱ्याचाच विषय जर झाला, ग्रामीण भागातले विद्यार्थी एक विषय फार महत्त्वाचा वाटतो. शासकीय खाजगी कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मुल मुलांची जी आर्थिक पिळवणूक होत असते, तुम्ही काळेसाहेब स्वतः शिक्षक आहात, शिक्षकासारखं आणि विद्यादानासारखं पवित्र कार्य नाही असं आपण महात्मा फुलेंच्या काळापासून आतापर्यंत ऐकत आलोय, महर्षी विठ्ठल रामजी शिंदेपर्यंत. पण खा खाजगी कोचिंग क्लासेसच्या नावाखाली गोरगरीब शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांची मुलांची कशी आर्थिक पिळवणूक होते याचे अनेक उदाहरणं देतो मी. अल्पकालीन चर्चा पण त्यामध्ये सभागृहात मांडणार आहे. आणि यावर कुठेतरी सरकारचं नियंत्रण असावं. दोन दोन चार चार लाख रुपये कोचिंग क्लासेसवाले घेतात. आता तर अशी मगरुरी आणि मस्ती वाढलेली आहे की पहिल्या तीन महिन्याची फी नाही भरली तर तुला आम्ही कोचिंग क्लासेसमध्येच बसू देणार नाही. अशा प्रकारच्या या मस्तवाल कोचिंग क्लासेसवर सुद्धा चाप लावणं, जेणेकरून सरकारची बदनामी होणार नाही, याकरता सरकारनं प्रयत्न केलं पाहिजे. आज दोनशे सातच्या प्रस्तावावर बोलत असताना सरकारने जे काही कृषी सिंचन योजना, त्याच्यामध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोन याची पूर्तता असणे आणि तूर, ज्वारी, चना, कापूस इत्यादी धान खरेदी खरेदी झालेली असणे.
आता अभिजित गेला, आलेला बाहेर गेला अभिजित, अभिजित आलेला बाहेर गेलाय, तर अडबालेंना बोलायला लावा.
या धान खरेदीतही पणननी काय केलंय, कृषी उत्पन्न बाजार समित्या काही ठिकाणी कशा वागतात, कशा प्रकारे प्रायव्हेट व्यापाऱ्यांचं त्यामध्ये अंतर्भाव झालाय आणि कशा प्रकारे शेतकऱ्यांचं शोषण होतं, अशा लक्षवेधी माझी होती. आज पण एक लक्षवेधी सभागृहामध्ये येणार आहे की पणनच्या अंतर्गत येणाऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्या ह्या शेतकऱ्यांच्या आर्थिक शोषणाचे अड्डे बनतायत का, ह्यावर सुद्धा आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि याला एक शिस्तबद्ध कार्यक्रम दिला पाहिजे. मी जाताना इंद्रजित भालेराव यांचं एक दोन ओळीचं काव्य म्हणतो, जे इथे बसणाऱ्या जवळपास सर्वांनी बालभारती पुस्तकात वाचलं असेल. ते इंद्रजित भालेराव असं म्हणतात, शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटीची झाप, तिथं कष्ट तो राबतो माझा शेतकरी बाप. सदाभाऊच्या पाठ आहे ती. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर, काळी उसाची पाचट, जगा मिळाया साखर, काटा त्याच्याच का पायी, त्यानं काय केलं पाप, तिथे कष्ट तो राबतो माझा शेतकरी बाप. माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, त्याच्या भाडी लिहिलेला रात दिस कामधंदा, कष्ट सारे त्याच्या हाती दुसऱ्याच्या हाती माप, तिथं कष्ट तो राबतो माझा शेतकरी बाप. बाप फोडतो लाकड, माय पेटविते चुल्हा, पिठा मागल्या घामाची काय चव सांगू तुला, आम्ही कष्टाचच खातो जग करी हापा हाप, तिथे कष्ट तो राबतो माझा शेतकरी बाप. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.
सुधाकर अडबाले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.